शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर.
वीरशैवानू उठा उठा रे, धर्म आपुला जागा लिंगायता.
एका आवाजात उभा होतो समाज पाठी, तशा बांधल्यात माया ममतेच्या गाठी. कुणी जरी नडला त्याला नाही देत दाद, कुणी जरी नडला त्याला नाही देत दाद. म्हणून धोंडे सरांचा कुणी करू नका नाद, धोंडे सरांचा कुणी करू नका नाद, धोंडे सरांचा कुणी करू नका नाद, धोंडे सरांचा कुणी करू नका नाद.
थोडा आवाज द्या म्हणा, आवाज, पकवाजाचा आवाज द्या, पकवाजाचा. माऊली गुरुराज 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 माऊली मन्मथ माऊली गुरुराज माऊली मन्मथ माऊली गुरुराज माऊली हो मन्मथ माऊली गुरुराज माऊली हो मन्मथ माऊली.
क्रांतिकारी बसवेश्वर घोड्यावर होऊन स्वार, क्रांतिकारी बसवेश्वर घोड्यावर होऊन स्वार. जय शिवा देई ललकार, कर कर फिरवून तलवार. जय शिवा देई ललकार, कर कर फिरवून तलवार.
क्रांतिकारी बसवेश्वर घोड्यावर होऊन स्वार.
शिवा संघटनेचा क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या.
सर्वांना सूचना आहे की या ठिकाणी कोणाला भूक लागली असेल त्यांनी नाश्ता करून घ्यावा आणि आपली मिरवणूक चालूच राहणार आहे. सर्वांना. शेर का शिकार किया नहीं जाता, राजा को दरबार में मारा नहीं जाता, बराबर अपने औरों से कर बाप से खेल खेला नहीं जाता. ये शिवा संघटना है, ये शिवा संघटना है. क्रांती सूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की. प्राध्यापक मनोहर धोंडे.
क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की. हर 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 भारत. बाराव्या शतकात मानवतेचा, समतेच्या, बंधुत्वाचा संदेश देणारे क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचे या ठिकाणी पूजन होते. कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते होते. क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज म्हणजे बारा देऊन सर्व प्रकारचा जातीभेद नष्ट करून महिलांना त्या ठिकाणी बळी जावं लागत होतं. त्याच वेळेस क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांनी आपल्या बहिणीचा उपनयन संस्कार नाकारला. बहिणींचा उपनयन संस्कार न याचा दीपप्रज्वलनाचा या काय
यांच्या शुभ हस्ते, आदरणीय प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या शुभ हस्ते. बसवेश्वर महाराज की. शिवा संघटनेचा.